आजही महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांच्या आहारात भात हा पदार्थ हमखास पाहायला मिळतो. त्यातही इंद्रायणी तांदळाला अधिक पसंती असते. नाशिकच्या इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आदी आदिवासी पट्ट्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर या इंद्रायणी भाताचे उत्पादन घेतले जाते. नेमकं भाताच्या या वाणाचा शोध कुठे आणि कसा लागला, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी येथे हे संशोधन केंद्र 1941 पासून कार्यरत आहे. या संशोधन केंद्राचे हे केंद्र उपपर्वतीय विभागांमध्ये येत असल्याने या ठिकाणी प्रामुख्याने भात, नागली, वरई, खुरसणी आदी पिके घेतली जातात आणि याच पिकांवर प्रामुख्याने संशोधनसुद्धा केले जाते. या संशोधन केंद्राला संलग्न असलेल्या पुण्यातील वडगाव मावळ येथील कृषी संशोधन केंद्र हे देखील महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येते आणि या संशोधन केंद्रात 1987 साली इंद्रायणी हे वाण विकसित झाले. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 60 ते 70% क्षेत्र इंद्रायणी भाताच्या वाणाखाली येते. इंद्रायणी वाणाचा प्रवास पाहिला तर सुरुवातीच्या काळात त्याचा प्रसार कमी झाला, परंतु हळूहळू इंद्रायणी तांदळांविषयी ग्राहकांची पसंती वाढत गेली. परिणामी आज हे वाण अतिशय उच्च शिखरावर आहे. सुरुवातीला प्रसारासाठी अडचणी आल्या, मात्र वाणाची सुवासिकता, चव, वैशिष्ट्य यामुळे ते अल्पावधीतच ते वाण प्रसिद्ध झाले. शिवाय आज घडीला इंद्रायणी भाताला सर्वाधिक दर मिळतो आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून फुले, कॉलम आणि सुपर पवना हे नवीन भाताचे वाण विकसित केले असून येत्या 2 वर्षात शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर दिसतील. तर इंद्रायणी भाताचा इतिहास काय आहे? तर इंद्रायणी वाणाच्या संशोधनाचा इतिहास असा की वडगाव भात संशोधन केंद्र हे पुण्याच्या मावळ प्रांतात स्थित आहे. या संशोधन केंद्रावर सुरुवातीच्या काळात डॉक्टर शंकरराव कळके यांनी खऱ्या अर्थाने इंद्रायणी भाताची मुहूर्तमेढ रोवली. डॉक्टर कळके यांच्या टीमने जवळपास 16 वर्ष यावर संशोधन करून आपल्याला इंद्रायणी तांदळाची चव मिळवून दिली. साधारण 1987 साली येथीलच IR 8 आणि आंबेमोहर या दोन जुन्या भात वाणांचा संकर करण्यात आला. त्यातूनच नवे सुगंधित इंद्रायणी वाण तयार झाले. पुण्यातून वाहत जाणाऱ्या इंद्रायणी नदीवरून या वाणाला इंद्रायणी नाव दिल्याचे सांगण्यात येते. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.